अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज की
जय. मित्रांनो, सस्नेह नमस्कार. सारोळा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे हा आपण पाहतोय अश्व आणि अश्वारूढ झालेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या कार्याला, कर्तृत्वाला, दातृत्वाला, वक्तृत्वाला, नेतृत्वाला, शूरत्वाला आणि सबंध व्यक्तित्वाला एक मानाचा मुजरा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. अत्यंत जल्लोषात, आनंदात, धूमधडाक्यात आणि नियमात बसवून सारोळा नगरीतील सर्व ग्रामस्थांनी या अश्वारूढ पुतळ्याची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. मी पूर्ण सारोळा नगरीच्या सबंध ग्रामस्थांना या ठिकाणी धन्यवाद देतोय, शिवधन्यवाद देतोय की अत्यंत देखणं काम केलेलं आहे. महाराजांचं कर्तृत्व हे केवळ महाराष्ट्रात किंवा पुस्तकापुरतं नाहीत, तो पुतळा समोर दिसल्यानंतर एक जाज्वल्य अभिमान जागा व्हावा यासाठी केलेलं हे काम आहे. म्हणूनच सारोळा नगरीचे हे सरपंच आहेत या ठिकाणी जगनराव जंगले आणि आमचे मित्र आहेत ग्रामसेवक अशोक बापू काळे आणि सबंध स्मारक समिती यांनी नियमात बसून हे काम केलेलं आहे. हा जो महाराजांचा जो भगवा आहे ना, हा भगवा म्हणजे काय, तर तो त्यागाचं प्रतीक आहे, तो हिंदवी स्वराज्याचं प्रतीक आहे. आणि या भगव्याखाली जो जो कोणी लढला स्वराज्यासाठी तो तो हरेक जवान हा मराठा जवान म्हणून या ठिकाणी इतिहासात अजरामर झालेला आहे. आणि महाराज काय आहेत, तर स्फूर्तीचा ज्वलंत झरा आहे, प्रेरणेचा महाकाय स्रोत आहे. म्हणजे जब तक सूरज चांद रहेगा हमारे महाराज का नाम रहेगा, उनका काम रहेगा. और यह सदियों से हमें प्रेरणा देता हुआ आया है और सदियों तक हमें प्रेरणा देने वाला है. आणि म्हणून नियमात बसून या सारोळा नगरीच्या नागरिकांनी हे काम या ठिकाणी केलेलं आहे. जगनराव, या ठिकाणी तुम्हाला धन्यवाद आहेत. हा जो पुतळा आहे, अश्वारूढपुतळा आहे, आपण या पुतळ्यांची माहिती समजून घेणार आहोत. ग्रामसेवक साहेब या ठिकाणी आहेत, सरपंच आहेत, आमचे मित्र आहेत पत्रकार रवींद्रजी पिंपळे दैनिक सामनाचे आणि दुसरे पत्रकार आहेत दैनिक लोकमतचे सन्माननीय दत्ताअण्णा मोरस्कर आणि ग्रामस्थ आहेत. त्यांच्याकडनं आपण ह्या पुतळ्याचा प्रवास जाणून घेऊया. कशासाठी? जाहिरातीसाठी नाही, प्रेरणा मिळावी. ठिकठिकाणी हे आमचं स्फूर्तीचं जे स्रोत आहेत, अखंड हिंदुस्थानचे हिंदवी स्वराज्य संस्थापक म्हणून ज्यांना ओळखतो ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. गावोगावी तो स्थापन व्हावा. केवळ 2 दिवस त्याचा आनंदोत्सव साजरा होऊ नये, तर त्यांच्या कार्यातून प्रेरणा घ्यावी, जागर निर्माण करण्यासाठी हे काम केलेलं आहे. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं या पुतळ्याचा इतिहास जाणून घेणार आहोत. राजाधिराज महाराजों के महाराज, सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर सह्याद्रीचा जाणता राजा, महाराष्ट्राचा मान, हिंदुस्थानचा अभिमान, विश्वाचा स्वाभिमान, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की
जय. जय.
शिवाजी महाराज की महाराजांच्या कार्याला मानाचा मुजरा, त्यांचा जो चढाव आहे त्याच्यासमोर आम्ही सर्व शिवप्रेमी या ठिकाणी नतमस्तक होतो आहे.
जय.
आम्हाला माहिती आहे की इथपर्यंतही पोहोचण्याची आमची लायकी नाही, परंतु ते अभिवादन करण्यासाठी, विशेष अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. मला माहीत आहे की वरती महाराज ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आम्हा मावळ्यांचा प्रणाम, मावळ्यांचा मुजरा ते स्वीकार करतील. राजे, मुजरा स्वीकार असावा. महाराजांचा महाराजांचा महाराजांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.